लाडक्या B R K education पॉईंटमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तर आपण शालेय स्तरावर घेतल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांची आपण काय करतोय, आपल्या ऑनलाईन क्लासच्या मार्फत आपण विद्यार्थ्यांची तयारी करून घेतोय आणि ते पण कसं हसत खेळत. तर विद्यार्थी मित्रांनो, असंच मग बुद्धिमत्ते या विषयातील अवकाश तुकडे जोडा हा जो चॅप्टर आहे त्या चॅप्टरमधलं आपण भाग तीन म्हणजे सोळा ते तीस असे प्रश्न आपण या आजच्या लाईव्ह लेक्चरमध्ये आपण अभ्यासणार आहोत. चला तर प्रथम काय करा, आपल्या ह्या लेक्चरला पटकन काय करा, लाईक करा. लाईक करायला विसरायचं नाहीये. सबस्क्राईब करा, कारण नंतर येणारे नवनवीन अपडेट असेल, नवनवीन नोटिफिकेशन ते पहिलं तुम्हाला मिळेल. तर बघा बाळांनो, आपण या ठिकाणी सोळा ते तीस प्रश्न पाहतोय आणि आपण आपलं ॲप पण आहे B R K education point, okay ठीक आहे, ते पण तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि माझा नंबर आहे पंच्याण्णव बावन्न अडुसष्ट एकोणनव्वद बासष्ट, म्हणजेच not is job. चला, हम्म आला आपला पहिला प्रश्न. चला पटपट पटपट लवकर लाईक करा, लवकर लाईक करा, लाईक करायला विसरायचं नाहीये. चला हा ओके, चला कोण कोण आलेलं, कोण कोण गायब झालं, कोणाला कंटाळा आलाय बघूया आपण. हा चला आले, ठीक आहे. चला तर बाळांनो, आपण या ठिकाणी आता काय करतोय, सोळा नंबरचा प्रश्न पाहतोय. ओके बघा, या ठिकाणी हे जे तुकडे आहेत, आपल्याला जे अवकाश तुकडे आहेत, आपल्याला दिलेले तुकडे आहेत, ते तुकडे एक संध जोडू असं या ठिकाणी एक आकृती तयार झालेली आहे आणि ती आकृती आपल्याला ए बी सी आणि डी ह्या पर्यायामधून शोधायची आहे. तर चला बाळांनो, आपण पाहतोय याच्यामध्ये काय पाहतोय आपण, आपल्याला याच्यामध्ये जर आपण अभ्यासलं तर आपल्याला दोन दोन तुकड्यांच्या ज्या जोड्या आहेत त्या कशा दिसतात, सारख्या दिसताय, समान दिसताय, बरोबर की नाही? मग चला आपण ओळखूया आता याच्यामध्ये समान म्हटल्यानंतर आपले उत्तर आकृती कोणती आहे ते आपण काय करूया, ओळखूया. ठीक आहे, चला उत्तर सांगा पटापटा पटापटा लवकर. बघा नीट सांगता नीट भान ठेवा बरं का, म्हणजे त्रिकोण लहान मोठा वगैरे नीट समजून घ्या, बिलकुलही घाई करू नका. क्वेश्चन नंबर सोळाचं जे उत्तर आहे ते सांगायचंय तुम्हाला. चला पटकन लवकर सांगा. तुम्हाला कोणाचे प्रकार पण माहिती पाहिजे बरं का, कोणाचे प्रकार जर माहित असतील तर तुम्ही हे उत्तर छानपैकी सांगू शकता. जे दिलेले जे कोन आहेत ते कोन बाळांनो समभुज आहेत ते, हा काटकोन नाही, ते भान ठेवा. चला बघूया कोण कोण सांगतंय ते. हम्म कन्फ्यूज करणारा प्रश्न आहे, आहे का नाही? पण आपल्याला त्यांनी काय सांगितलं, एक संध आकृती बनायची आहे. हा, आपल्याला आकृती बनवताना कशी बनायची, एक संध बनवायची आहे, एक सारखी आपल्याला एकदम भारी आकृती बनवून दाखवायची आहे त्याच्यामध्ये. हम्म तर बाळांनो याचं उत्तर आहे, उत्तर कोणतं आहे माहिती आहे ना तुम्हाला? याचं अगदी बरोबर उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक सी. कारण आकृती बनवताना कशी बनवायची, एकदम बंदिस्त, बरोबर की नाही? एकदम छान अशी चौकोन, त्रिकोण, वर्तुळ कसं बनल या दृष्टिकोनातून आपल्याला काय करायची, एक पूर्ण आकृती बनवायची आहे. हम्म बरोबर की नाही? आणि म्हणून त्या ठिकाणी आपलं उत्तर काय आहे, सी आहे. ओके, चला हा नवोदयचाच आहे बाळांनो. आपला स्कॉलरशिपचा सिलेबस जवळजवळ संपत आलेला आहे बुद्धिमत्तेचा. आपला रात्री लेक्चर झालं नव्हतं ना आपलं एक लेक्चर, ओके, म्हणून आपण आज दोन लेक्चर नवोदयाचे ठेवलेले आहेत. हम्म नवोदयचंच पुढलं चॅप्टर आहे. आपला रात्री क्लास झाला नव्हता कारण ते जे लेक्चर आहे ते एकदम छोटं दिसत होतं. तुम्हीच मला कॉल केला होता, मी पण नंतर बघितलं, मग नंतर मला धोका होईल विद्यार्थ्यांना लय असं डोळे फाडू फाडू बघावं लागेल नाही का नाही? म्हणून मी तुम्हाला नंतर टाकलं होतं की तुम्ही बेसिक बघून घ्या, ते बेसिक लिहून घ्या. उद्याच्या तासिकेमध्ये आपण भाग दोन आणि भाग तीन पाहूया. मी तुम्हाला मेसेज पण केला होता, होय, आठवत आहे का? चला चला बाळांनो, या ठिकाणी बघा, तुम्ही पाहताय या ठिकाणी तुम्हाला दोन त्रिकोण दिसताय. ते दोन त्रिकोण कुठे कसे, ते एक संध कुठं जोडलेले आहे त्याचं उत्तर तुम्हाला सांगायचंय. चला सांगा पटापटा. नंतर सतरा नंबरचं जे उत्तर आहे ते पटकन सांगा लवकर. हा, नीट ऑब्झर्व करा, नीट ऑब्झर्व करा बरं का. त्रिकोणाची साईज कशी आहे, काय कसं आहे, छोटा कोणीकडे आहे, नीट भान ठेवा. दोन सारखे आहे, ते उभा असणारा कसा आहे, त्याच्यानंतर शेवटच्या टोकावर असणारा कसा असणार आहे. कारण एक लक्षात ठेवा, ह्याच्यामधील हा छोटा आहे बरं का, छोटा आहे, नीट भान ठेवा. घाई बिलकुल नको, बिलकुल घाई नाही. मग तेच तर ना, बुद्धिमत्ता त्यालाच म्हणतात की जो अचूक ओळखतो, अचूक सांगतो, आहे की नाही, तोच हुशार असतो ना बुद्धिमत्तेमध्ये. तर बघा बाळांनो, इथं आपण पाहतोय जे वरले जे दोन त्रिकोण दिसतोय तुम्हाला, हे त्रिकोण आहे ते फक्त उलटे केलेले आहेत. हा त्रिकोण काय केलेला आहे, हा उभा केलेला आहे, आणि हा छोटा त्रिकोण कुठं आहे तर खाली लावलेला आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्ही या ठिकाणी बघा इथं बी पर्याय कॅन्सल केलेला असेल, सी पर्याय पण कॅन्सल केला असेल, मग तुम्ही कन्फ्युज कुठं झालात, ए मध्ये आणि डी मध्ये झालात. पण डी मध्ये सगळे जे आहेत जे त्रिकोण आहेत ते कसे दिसत आहेत, सगळे सारखे दिसत आहेत, सेम टू सेम दिसत आहेत. ओके, परंतु हा जो ट्रायंगल आहे हा कसा आहे, इतर त्या तिघांपेक्षा छोटा आहे आणि हा थोडासा लेंथला सुद्धा कसा आहे, लांब आहे, पण याच्यामध्ये सगळे इक्वल आहेत. म्हणून बाळांनो आपलं या ठिकाणी ऑप्शन नंबर ए हे काय अगदी बरोबर आहे.
सर मला बुद्धिमत्ता हा सब्जेक्ट खूपच आवडतो. बरं ठीक आहे बेटा, गुड, नाईस. चला उत्तर द्या पटकन आता. क्वेश्चन नंबर एटीन. चला सांगा बाळांनो. चला, who tell me first answer. एकच भाग पकडा त्याच्यातला, चेक करून बघा, मेन महत्वाचा भाग पकडा. ठीक आहे, ए बी सी मध्ये दिसतोय का तो डी मध्ये, नीट ऑब्झर्व करायचं. एकच भाग पकडा, सगळे भाग पकडत बसू नका, टार्गेट एकच ठेवा. चला मला सापडलेला आहे, तुम्हाला पण सगळ्यांना सापडलेला आहे. अगदी बरोबर आहे बाळांनो, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हम्म, ओके डन. बाळांनो तुम्हाला समजलेलं आहे. हम्म, ठीक आहे. आता आपलं याचं पर्याय उत्तर कोणतं आहे? डी आहे. हम्म, चालतंय, अगदी बरोबर ओळखलेलं आहे तुम्ही. पर्याय उत्तर कोणतं आहे? डी आहे. ठीक आहे. बघा कशामुळे माहिती आहे का, समजा ह्या भागाला आपण एक नंबरचा एक नंबर दिलेला असेल, ठीक आहे, एक नंबर दिलेला आहे, तसे तशी आकृती आपल्याला कुठे इथं पाहायला भेटते का? नाही पाहायला भेटत. इथं बी मध्ये आहे का? बी मध्ये पण नाही आहे. हम्म, चला इथं नंतर आपण पाहतो इथं सी मध्ये दिसतंय आपल्याला थोडंसं. ओके ठीक आहे, आ, पण त्याची दिशा चुकीची आहे. पण इथं कसं आहे, आपल्याला करेक्ट दिलेलं आहे, फक्त त्याला काय केलेलं आहे, घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं फिरवलेलं आहे. ओके ठीक आहे, मग तो भाग आपल्याला फक्त डी मध्ये सापडला, म्हणून आपला पर्याय क्रमांक डी कसा आहे, अगदी बरोबर आहे. मॅथचा क्लास अकरा तारखेच्या नंतर, अकरा ऑक्टोबर. ओके, तिथून पुढे फक्त मॅथच, दुसरं काहीच नाही. मग स्पेशल मॅथ. आता तुमचं मराठी आणि बुद्धिमत्ता क्लिअर झालेला आहे. तीन महिने स्पेशल मॅथ आणि टेट सिरीज. चला चला पुढे बघा बाळांनो, क्वेश्चन नंबर नाईन्टीन. हम्म चला नाईन्टीन बघा, नीट बघून घ्या. इथं सुद्धा बघा तुम्हाला या ठिकाणी काय दिसतंय, हे दोन वर्षाचे घटक आहेत, दोन आहे ना, दिसतंय असं एकदम हेअरस्टाईल दिसते, हेअरस्टाईल. आता हेअरस्टाईल चेक करून बघा तुम्ही फक्त, ए मध्ये आहे का? नाही आहे. बी मध्ये आहे, सी मध्ये आहे, चला डी मध्ये पण हेअरस्टाईल आहे बाबा. हा ठीक आहे. मग आता दुसरा काय आपल्याला दुसरं चेक करायला कोण आहे त्यातल्यामध्ये असणार जे दिसतं तुम्हाला ना, त्या दोन आकृत्या आपण चेक करून बघू आता. हम्म आता त्या दोन आकृत्या जर चेक करायच्या म्हटलं की आपल्याला कुठं सापडतात बरं? चला कुठं सापडतात? हा ए मध्ये नाही आहे. हा ठीक आहे, नंतर हे ठीक आहे, ओके. हा बी मध्ये आहे. हम्म अर्धा भाग दिलेला आहे, अर्धा भाग असा आहे बी मध्ये. त्याच्यानंतर चला डी चा विषय संपलेला आहे. डी मध्ये काय केलेलं आहे आपल्याला, एक भाग दिलेला नाहीये. ठीक आहे, ओके. आणि याच्यामध्ये सुद्धा काय केलेलं आहे, इथं मध्यभागी रेष दिलेली इथं, इथं काय आहे याच्यामध्ये रेष आहे. ओके, तर बाळांनो याचं अगदी बरोबर उत्तर आहे ते म्हणजे पर्याय क्रमांक बी. चला तुम्ही सगळ्यांनी बी उत्तर सांगितलं, तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत.
कसं ओळखलं तुम्ही? कसं ओळखलं माहिती आहे ना? हे बघा, इथं तुम्हाला लक्षात आलं असेल, हा बी पर्याय जो आहे, हे बघा हेअरस्टाईल हे दिसते तुम्हाला, हे खाली दोन आहे. ओके, आणि जे दोन तुकडे दिलेले आहेत ते दोन तुकडे कुठे आहेत? वरती आहेत. म्हणून आपलं या ठिकाणी काय आहे, काय बाळांनो, तो पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे. थोड्या थोड्या गोष्टी असतात, मग ते आपल्याला बारकाईने समजून घ्याव्या लागतात. आपण जर घाई केली तर आपला लवकर कार्यक्रम संपतो, मग आपण रडत बसतो, हुकलो मी, हुकलो कस काय. चला सांगा, चला लाईक करा पटकन. तुम्ही लाईक नाही केला मला उत्साह येत नाही बरं का. मग इतकं मेहनत करायची, तुम्ही खुशाल गप बसताय. हा, झोप आली का? अरे मला जेवण नाही राव अजून. चला सांगा लवकर. क्वेश्चन नंबर ट्वेंटी, एकच भाग, एकच भाग पकडा. चला सांगा लवकर. चला, हे दिसतंय, हे दोन साईडचे दोन दिसलेत, हे तिथे हे दिसलं, हे दिसलं, कुठं दिसलंय मला? इथं दिसलंय, आहे का नाही? आणि मधला त्रिकोण सुद्धा आहे. मग आपला ऑप्शन नंबर सी आपल्याला लगेच ओळखता येतं रे, हे तर हे नाहीच म्हणून. हा, बरोबर आहे की नाही? कारण इथं हे त्रिकोण इथे तिथे सरळ आहे, तिथं सरळ नाही, तिथं वाकडे दिलेले आहे, इथं हे बी नाही आकृती. अरे किती सोपं आहे रे, तुम्हाला असं ओळखता आलं पाहिजे, डायरेक्टली ओळखता आलं पाहिजे. पण आपलं काय पर्याय क्रमांक सी आहे. इथं हे कशामुळे नाहीये, कारण हा जो त्रिकोण दिलेला आहे ना तो तिथं वाकडा आहे बघा, वाकडा. आपल्याला इथं कसा इथं सरळ आहे तो. अशा बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवायचा पोरांनो, हा. असं कन्फ्यूज होत जाऊ नका. दम्मने द्या, काय बिलकुल नाही. मी दहा वाजता जेवण. चला सांगा आता. चला क्वेश्चन नंबर ट्वेंटी वन. हम्म शंकरपाळा बघा कुठं दिसतोय तुम्हाला शंकरपाळा, आहे का नाही? एकच आकृती पकडून बघा अगोदर, शंकरपाळा. चला सांगा लवकर. ल ल ल ल ल ल. सर तुमचे पूर्ण नाव काय? Bharat Ranganath Karande, B R K education point. चला शंकरपाळा दिसला का तुम्हाला पोरांनो? हे बघा शंकरपाळा इथं दिसला, ये मध्ये नाहीये, इथं नाहीये, इथं पण नाहीये. आहे का नाही बरं सोपे आयडिया आपल्याकडं आहे ना? अरे सोपे आयडिया, अरे म्हणून तर सांगतोय हे पन्नास भाषेचे पंचवीस. बघू नंतर मॅथची मजा, आपण काय मॅथ काय नखरे करता येते. चला चला बघूया नंतर. हे बघा किती सोपा प्रश्न आहे. तिन्ही त्रिकोण आहेत हा, दोन काटकोन आहेत, एक समभुज त्रिकोण आहे.
हो, आज तर काय लवकर झालं बाबा. नाही, मला जेवण वगैरे काही नाही, तुमचं झाल्यानंतर जेवण असतंय माझं. चला, क्लास संपल्यानंतर जेवण असतं नऊच्या नंतर. इतक्या लवकर काय जेवण मला. चला सांगा बाळांनो, किती सोपा प्रश्न आहे बघा. सगळे सांगायला लागले, सगळ्यांना कळलंय. दोन काटकोन एक समभुज त्रिकोण कुठं आहे रे बाळांनो? इथं बी ऑप्शन मध्ये आहे. झालं उत्तर आपलं, नाही का नाही? बाकी चेक करायची गरज आहे का? बिलकुलही चेक करायची गरज नाही आहे. ला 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 ला. चला पुढं क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री. हम्म बघा बाळांनो, छानपैकी नीट बघून घ्या. प्रश्न दिला कीच पोरं उत्तर सांगते बाबा, पोरं बाबा भारी आहे. Not is joke बाबा. हम्म, हम्म, हम्म. रो ना पाऊं दिल कितना परेशान है. ओ ओ अरे एकदम सोपं आहे बरं का बाळांनो, एकदम सोपं आहे. आणि सगळ्यांनी उत्तर सांगितलंय सी, आहे का नाही? कसं ओळखलं तुम्ही? हे दोन तुम्हाला वर्तुळ कंस दिसते आहे का नाही? हे दोन वर्तुळ कंस आहेत. त्याची जी मधली जी रेष आहे ती कशी आहे? सरळ आहे. आणि साईडला कशा आहेत? ह्या आकृतीच्या रेषा कशा आहेत? वक्र रेषा आहेत. आणि मग ते कुठं पाहायला भेटतं आपल्याला? आपल्याला ऑप्शन नंबर सी मध्ये पाहायला भेटतंय, आहे का नाही? साईडने दोन म्हणजे प्रीती बा प्रीती अगं इंग्लिशमध्ये असलं तर काय आकृत्या काय याच्यामध्ये येतात का इंग्लिशमध्ये? समजणं महत्वाचं म्हणून तर मी घेतोय आपल्या मातृभाषेमध्ये. प्रश्न फक्त इंग्लिशमधून येतो, आकृती थोडाच इंग्लिशमधून येतात. हा, समजणं महत्वाचं आहे, त्याच्यामुळे नीट लक्ष द्या. मॅथ घेतो मी सेमी मधून, त्याची काही काळजी करू नका तुम्ही बाळांना. हा, तर बाळांनो हा प्रश्न समजला सगळ्यांना? ठीक आहे, सगळ्यांनी उत्तर सांगितलंय त्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. चला जोडा हे तुकडे. मग तुम्ही आता क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर चे तुकडे जोडवा. चला क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर, मला उत्तर सापडलं, मला उत्तर सापडले, तुम्हाला उत्तर सापडले का? चला शेखर बी म्हणताय, ज्ञानेश्वर बी म्हणताय, बसवराज बी म्हणतोय. अयो आज तर काय शाळा सुट्टी असून झोप आली काय मला लवकरच. चला चला आज बी म्हणताय, घनश्याम बी म्हणतोय, प्रांजली पाटील बी म्हणताय, सय्यद पण बी म्हणताय. ओके बाळांनो, तुम्ही बी कशामुळे म्हणता माहितीये का? हा अर्धा भाग आहे आणि दोन तुकडे अर्धा भाग आहेत. इकडे थोडीशी त्यांनी पुढे पुढे घेतलेले आहेत, पण त्याला जर जोडलं तर ती एक संध अशी आकृती तयार होणार आहे, आहे ना? आणि म्हणून आपलं या ठिकाणी ऑप्शन नंबर बी हा पर्याय कसा आहे, अगदी बरोबर करेक्ट आहे.
चला क्वेश्चन नंबर, चला पटकन लवकर लाईक करा आपल्या बी आर के एज्युकेशन पॉइंटला लाईक करा पटकन, लाईक लाईक. अरे यार मग तुम्ही ऐसा नहीं करने का रे बाबा, लाईक करने का जल्दी. चला चला चल चला चला लाईक करा पटकन लवकर, लाईक करा, लाईक लाईक. वाव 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 वाव, काय सर फिरते तिकडे B R K education point कशी. बाय भारत सर, काय Bharat sir, not is joke. अरे घेतो बाबा मॅथ तुमचं, मी सेमीतून घेणार आहे, तुम्ही काळजीच करू नका. चला सांगा पटकन लवकर, किसमें कितना है दम देखेंगे भारत सर. चला चला बघा बरं बाळांनो. हा ला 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 ला, पतंग बघा, पतंग तुम्हाला कुठं दिसतोय? पतंग पतंग कुठं दिसतोय ते महत्वाचं आहे. पतंग कुठे दिसतोय तुम्हाला ते महत्वाचं आहे. चला शंकरपाळा म्हणल्यावर सोपं जातं पोर, नाही का नाही? इथं शंकरपाळा आहे का नाही? बघा इथं आहे, इथं आहे, सी मध्ये नाही आणि डी मध्ये आहे, है ना? म्हणजे आपलं काय झालं, सी पर्याय स्पर्धेतून संपला, बरोबर की नाही? चला आपल्याला काय पाहिजे? एकसंध आकृती पाहिजे. काय पाहिजे? एकसंध आकृती पाहिजे. आता बघूया आपण नंतर. हा आता आपण इथं बघू. आता बघा बाळांनो, हा अरे उत्तर तुम्ही सांगताय ना काही विद्यार्थी, सांगू द्या, सांगा. ओमकार बी म्हणतोय, विठ्ठल पण बी म्हणतोय, तुळशीराम शेलार पण बी म्हणतोय. तुम्हाला तर सगळं येतंय बाबा, आहे का नाही? बघा आता हे जे दोन तुकडे इकडे साईड, हे जो दोन तुकडे आहेत हे बघा, हे दोन तुकडे जे दोन आपल्याला जे टू पीस दिसत आहेत ते इथं जोडलेले आहेत. आणि हा जो पीस आहे तो कुठं आहे? इथं जोडलेला आहे, है ना? आणि विशेष म्हणजे आकृती कशी तयार झालेली आहे? एक संध आकृती तयार झालेली आहे. अशी आकृती तशी बंदिस्त एक संधच आकृती तयार झालेली पाहिजे. आता इथं एक बघा, ए मध्ये एक संध आकृती आहे का? नाहीये. ओके, आलं लक्षात बाळांनो? आहे का तसं? नाहीये. ठीक आहे, म्हणून इथं सुद्धा एक संध काही आहे का? नाहीये. म्हणून आपलं बी पर्याय कसा आहे? अगदी बरोबर आहे. आप सगळे तुकडे एकत्र करून ती आकृती एक संध तयार झाली पाहिजे, एकदम छानपैकी दिसली पाहिजे, आकृती असल्यासारखं वाटलं पाहिजे, है का नाही? व कोणी कोण काही जोडून चालेल का? नाही. चला उत्तर सांगा, उत्तर सांगा, बाकी कमेंट बंद करा, शेवटी करू आपण पाच मिनिटं नंतर चर्चा. उत्तर महत्वाचे आहेत. चला सांगा बाळांनो. हम्म चला पटकन सांगा.
चला बाळांनो, खूप सोपा प्रश्न आहे बरं, ह्यो खूप सोपा आहे ना, आहे की नाही सोपा? चला बघा, आपण शाळेमध्ये टिफिन नेतो की नाही छानपैकी, आपली आई मस्तपैकी टिफिन तयार करून देते, भाजी पोळी लोणचं ठेसा न न न न, की नाही? मग तो टिफिन बॅग करा बरं, तयार करा बरं. आणि त्या टिफिन बॅग टिफिनमध्ये आपला डबा असतो, जेवण डबा टिफिन आहे की नाही? प्रत्येक डबा कसा असतो, सारखा असतो, काही वेगवेगळे डबे असतात, आपण सारखा डबा चालवून दोन तळी डबा. अरे सांगितलं ना उत्तर पोरांना लय कळतं बरं का, असं काही सांगितलं का, असं नवीन उदाहरण दिले की, आहे की नाही? हे बघा, हे दोन डबे आहे की नाही, वरलं झाकण, हा झालं. ऑप्शन नंबर डी, तुम्ही सगळ्यांनी उत्तर बरोबर दिलं, त्याबद्दल तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. B R K education point is not a joke. चला नेक्स्ट नेक्स्ट नेक्स्ट. हा चला क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवन. रोना पाऊं दिल कितना परेशान है. चला क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवन. मला जेवण भेटत नाही राव, तुम्हाला म्हणलं फीस टाका, तुम्ही फीस पण टाकत नाहीत काही. मासे नाही, फी म्हणलं लगेच फीस. चला क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवन. चला सापडा लवकर पटकन, आटकन की मटकन, चला लवकर पटकन. चला बऱ्याच विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं पण लगेच. चला अन्वेचं एक आहे, संस्कारचं ए आहे, ताराचंदचं ए आहे, प्रांजलीचं ए आहे, मनोज जाधव यांचं ए आहे, ईश्वरीचं हाय समृद्धी आहे, वा ईश्वरी. हा विठ्ठल देवडे यांचं ए आहे, आहे का नाही? अरे मग ए बरोबरच आहे ना, not a joke, आहे का नाही? हे बघा, हा जो एक नंबरचा भाग आहे तो इथं दिसतोय आपल्याला, आहे ना? बी मध्ये आहे का? बी मध्ये नाहीये, सी मध्ये नाहीये, डी मध्ये सुद्धा तो भाग नाहीये, आहे का नाही? म्हणून बाळांनो आपलं या ठिकाणी ऑप्शन नंबर वन जे आहे ते कोणता आहे? पर्याय क्रमांक ए. आपला तो क्वेश्चन आहे ना ट्वेंटी सेवन, त्याचा आन्सर कोणता आहे? ऑप्शन नंबर ए. हम्म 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 हम्म. त्या दिवशी सगळे एस एस म्हणलो म्हणलो म्हणले फीस भरतो म्हणले, नंतर भरले नाही. हम्म अरे खोटं बोलता सरांना. आपला पंच्याण्णव बावन्न अडुसष्ट एकोणनव्वद बासष्ट नंबर आहे ना. चला क्वेश्चन नंबर ट्वेंटी एट. चला सांगा पटकन लवकर. बघा दोन आकृत्या सारख्या कुठे दिसतात तुम्हाला? युनिट करा, ऑब्झर्वेशन करा. दोन आकृत्या सारख्या कोठे कोठे आहेत? Twenty eight. आज काय खरं नाही, आज काय झटकी कशी झोप आली हो मला. दोन सारख्या आकृत्या, दोन सारख्या आकृत्या कोणीच नाही आहे कुठं? अरे उत्तर सांग ईश्वरी. चला हो उद्या क्लास आहे, मला याचं उत्तर सांगा बाळांनो. दोन भाग सारखे आहेत, हे बघा, हा एक भाग, हा एक भाग आपल्या इथं सारखा भेटला. पुढं बी सी आणि डी मध्ये पाहायला भेटतो का? नाही. मग हे पर्याय कॅन्सल झाले, यांचा विचारच करायचा नाहीये. आपलं उत्तर कोणतं आहे? Option number A. Okay, कारण लक्षात आलं ना आपल्याला हे भाग हा भाग तसं तुम्हाला हे भाग जे आहेत आपल्याला ऑपोजिट दिलेले आहेत, विरुद्ध दिलेले आहेत, आहे ना, ते आहे. बाकी त्याच्यामध्ये आहे का? नाही आहे. चला ते त्रिकोण सुद्धा आहेत, म्हणजे आपला ऑप्शन नंबर ए बरोबर आहे. चला लाईक करा पटकन लवकर. लाईक लाईकच करता येत नाही त्यांना, ते खाली लाईक करते त्याच्यामध्ये लाईव्ह मध्ये. अगं ईश्वरी तू हुशार आहेस ना ग बाई, तू उत्तर दे. खूप छान गुणवान लेकरू आहे तू. हम्म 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 हम्म. ज्यांनी ज्यांनी फीस भरली ते मला हाय करा आज, हा माझ्या पर्सनल नंबरला हाय करा. मी त्यांना म्हणजे काही कोणी विसरून राहिला असेल त्यांना नोट्स पाठवायला. ओके, ज्यांनी ज्यांनी फीस भरली असेल त्यांनी मला हाय करा, त्यांचा वेगळा ग्रुप बनवून त्यांना नोट्स वगैरे टाकायला. हम्म कोणी विसरून राहिला असेल तर. चला सांगा पटकन लवकर. कंप्लीट वर्तुळ, वर्तुळाचे तुकडे दिलेले आहेत या ठिकाणी आपल्याला. हम्म हो पटकन लवकर, पटकन जोडवा. चला एक कोण सांगितलं सय्यदने तर उत्तरच सांगून टाकलं लगेच. चला भागवत राख, ज्ञानेश्वर भागवत राख डी म्हणताय. चला प्रांजली पाटील डी म्हणताय, शेतकरी ब्रँड पण डी म्हणतोय, सय्यद पण डी म्हणतोय, संस्कार पण डी म्हणतोय, ईश्वरी पण डी म्हणते. सर मॅथचा कोणता चॅप्टर? सेकंड चॅप्टर चालू राहणार आहे. उत्तर सांगा. ताराचंद यांनी ए सांगितलेलं आहे, प्रांजली पाटीलचं डी आहे, अन्वीचं डी आहे, शेखर जायभायचं सी आहे. तीसकडे गेले ते डायरेक्ट. तर बाळांनो बघा, आपले ते वर्तुळाचे तुकडे दिलेले आहेत ते फक्त आपल्याला जोडवायचे आहेत. जोडताना आपल्याला कोणता भाग लहान कोणता भाग मोठा हे नीट ऑब्झर्वेशन करून जोडायचे. तर आपला ऑप्शन नंबर डी कसा आहे, अगदी बरोबर आहे. चला शेवटचा प्रश्न आणि मग आपल्याला नंतर लगेच जेवण करायला जायचे.
चला सांगा लवकर. किती रे तुमच्यासाठी चाललंय राव माझी मरमर, पण तुम्हाला माझी काही काळजीच नाही बरं. काय खरं नाही, कितीही करा. चला सांगा पटकन. किती महाग आहे ट्युशन शहरामध्ये, वीस वीस तीस तीस हजार रुपये घेते आमचे नुसते हाल. चला सांगा पटकन लवकर. हा भाग पकडा बरं बाळांनो, हा एक याला एक नंबर देऊन टाकू आपण. तो भाग कुठं दिसतोय फक्त आपल्याला? बघा तो भाग फक्त सी मध्ये दिसतोय, एक नंबरचा भाग आहे ना. बाकी आकृतीमध्ये आहे का बघा बरं, कोणता भाग बोललो मी, लक्षात आहे तुमच्या? हे बघा हा भाग आपण पकडला. हा भाग आपल्याला कुठं पाहायला भेटतोय? फक्त सी मध्ये पाहायला भेटतोय. बाकी आकृतीमध्ये कुठं पाहायला भेटतोय का? हम्म सांगा, आहे का कुठे पाहायला? बिलकुल नाहीये, है ना. चला म्हणून आपलं पर्याय क्रमांक सी हे काय आहे, अगदी बरोबर उत्तर आहे. चला विठ्ठला, कोणता झेंडा घेऊ हाती? भूक लागली असेल तुम्हाला पण आता, चालतंय, ठीक आहे. भेटू उद्याच्या तासिकेमध्ये आपण. हा चालतंय. Bye sir and Atharva, good night Ghanshyam. चला पटापटा पटापटा पटा लवकर काय बोलायचं बोला. तुम्हाला दोन मिनिटं काही बोलायचं असेल तर तुम्हाला बोलायला संधी दिलेली आहे मी. हा तुम्हाला काही कमेंट करायचं असेल तर करा. सर तुमचा वाढदिवस, माझा वाढदिवस सव्वीस फेब्रुवारीला आहे. Good night Apurva and sir. बरं, तुमच्या तर मैत्रिणी पण भेटल्या तुम्हाला क्लासमध्ये. चला पुढं. चला सर, माझे पप्पा उद्या पैसे पाठवतो म्हणले, धन्यवाद. चला ताराचे देऊन त्याला पैसे पाठवणार आहेत. अजून कोण कोण पाठवणार आहे? टीच प्लेअर सर मी जाऊ का? कुठं जायचंय तुम्हाला? चला पटापटा पटापटा लवकर कमेंट करा. बोला, तुम्हाला काय मन मोकळं करा. चालतंय बाळा, आपण आता मला आज जेवण केलं का ना, आता झोपच आली बाबा मला. कसं काय नो, शेतात काम केलंय मी आज जाऊन, तुम्हाला काय सांगा पोरांनो. जेवण नाही झालं, जेवण करायला जायचं, पण ठीक आहे, तुम्हाला उशीर व्हायला लागला, तुम्ही पण जेवण करा आता. ठीक आहे, चालतंय, जेवण करा बाळांनो. हा चालतंय, तुम्हाला काय पाठा ते पाठा स्वयंप्रेरणा ना. ठीक आहे, चालतंय, भेटू उद्या. चला.